आजच्या तालुकास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षण शिबिराचे प्रमुख अतिथी, मंचावर बसलेले आमचे प्रिय स्नेही श्री बालाजी मदन सर, श्री पोथरे सर, श्री कठोरे सर, त्याचबरोबर Jagat Ghuge sir, Avghad sir, Bangar sir, Chaluskar sir आणि सोनाली मॅडम आणि उपस्थित सर्व मुख्याध्यापक, सर्व तालुक्यातून आलेले सर्व टीचर्स, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपण या प्रशिक्षणाला आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या 3 दिवसीय प्रशिक्षण शिबिराचं उदघाटन झालं असं जाहीर करतो. तर माझे सर्वांना विनंती राहील की कृपा करून सर्वांनी मोबाईल थोडंसं बाजूला ठेवलं तर बरं होईल एक 15 मिनिटासाठी. एकदम आवर्जून हात जोडून विनंती, तुम्ही म्हणजे पाय पडत पाय सुद्धा मी पडू शकतो, कारण तेच मूल्य आहे, मूल्य तेच आहे, तेच आपल्याला प्रशिक्षणात शिकायचं आहे. विद्या विनयीन शोभते, ती पण आपल्याला शोभली पाहिजे. जेव्हा आपण प्रशिक्षणाला आलेलो आहोत तर आपलं बॅड न्यूज बाहेर पण जाते. मी त्याच्यासाठी शूटिंग घेतली, तुमच्या शिव मॅडम माझ्या म्हणजे ओळखीच्या आहे चांगल्या पद्धतीने, तर आपण चांगलंच देऊ, त्यांना चांगलंच सांगू की बुवा प्रशिक्षण खूप चांगलं आहे म्हणून. पण चांगलं सांगताना सुद्धा मूल्याधारित शिक्षण आपण प्रशिक्षण देतो तर त्याच्यामध्ये सगळेच मूल्य आपण जोपासली पाहिजे असं मला वाटतं. कृपया आपण कोणी राग धरू नये. सांगायचा हेतू की काम सर्वांनाच आहे, परंतु थोडंसं एक 15-20 मिनिटं आपण आलो तर रिलॅक्स, थोडंसं मोबाईल बाजूला ठेवून ऐकलं पाहिजे असं मला वाटतं. कारण एका लेखकाने म्हणजे मोबाईलवर एक कविता केलेली आहे की मोबाईलवर बोलू, इंटरनेटवर पाहू, दिवाळीसारखा सण असला तरी जिथले तिथेच राहू, कुरिअरनेच पाठवितो भेटवस्तू, म्हणे वेळ कशाला घालायचा वाया, बहिणीकडून ओवाळण्यासाठी कुठे आहे इच्छुक भाऊराया. भौतिक सुखाच्या मागे सारे लोक यालाच म्हणू लागले प्रगती, विज्ञानानं जग जवळ केलं परंतु किती दुरावली नाती. तर नाती दुरावत चाललेली. मोबाईलचं सांगायचं हेतू फक्त तुमच्यावरूनच मला आठवला, कारण मी जेव्हा आलो तेव्हा सगळे मोबाईलमध्येच गुंग आहे. त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, आपण सर्व शिक्षक आहोत, मी काही जास्त तुम्हाला सांगितलं नाही पाहिजे, परंतु आता कृपा करून एक 15 मिनिटं थोडंसं हा एक ऐकून घ्या आमचं थोडंसं.
ते लिंक भरणं चालू.
एक आम्ही सुद्धा तुमच्यासारखेच एक विद्यार्थी आहोत आणि शिक्षक मंडळी आज इथं ऐकून घेतात ही फार मोठी गोष्ट आहे, कारण आपल्याला नेहमी प्रशिक्षण देण्याची सवय आहे आणि आम्ही नेहमीच गुरुजनांचा आदर करतो आणि आजही करणारच आहोत.
धन्यवाद.
तर विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यामध्ये आता आपण विद्यार्थीच आहोत असं म्हणायला हरकत नाही, सगळेजण प्रशिक्षण, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेच सांगितलेलं आहे की माणूस शेवटपर्यंत जरी विद्यार्थी राहिला तर फक्त ज्ञानाच्या गुडघ्या इतक्या पाण्यातच तो जाऊ शकतो. म्हणजे ज्ञान इतकं अथांग महासागर आहे आणि ते प्रशिक्षणातून आपल्याला वेळोवेळी दिलं जातं, हे मला या निमित्ताने सांगायचं आहे. तर आपल्याला जो काही 3 दिवसाचं प्रशिक्षण आहे या ठिकाणी भरपूर मंडळी आपल्याला मार्गदर्शन करतच आहेत. मी काल आमच्या भाषेभाऊ जगतचा व्हिडिओ बघितला की एखादी कविता शिकवायची, मला वाटतं ते म्हातारी म्हणून, म्हातारीची काठी म्हणून एक कविता शिकवत होते आणि खरोखरच ते आहे की बा म्हातारी तुम्ही बरोबर खूप चांगले ॲक्शन करत होते, मला टीचर लोक, मला खूप आनंद वाटला. आणि तेच आपल्या डोक्यात जातं. मुलांच्या प्रशिक्षणात काय जात असतं की बा आपण काय शिकतो, आपला टीचर जो आहे त्याच्यासमोर हिरो आहे, त्याचा सगळ्यात महत्त्वाचा हिरो कोण आहे? सगळ्यात टीचर आहे का, म्हणजे जो शिकवतो तोच आहे. त्याच्या प्रत्येक म्हणजे ॲक्शनमध्ये त्याचं लक्ष असतं त्या स्टुडंटचं, आणि ते जर कृतीतून शिकवलं गेलं तर खरोखरच खूप आनंद वाटतो आम्हाला. मला आता लहानपणी आम्हाला आई एक कविता शिकवली होती फमू शिंदेची, तर त्या अक्षरशः ते टीचर रडत होते की आई खरंच काय असते, लेकराची माय असते, दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीचा ठाय असते, आई खरंच जन्माची शिदोरी असते, ती सरतही नसते आणि पुरतही नसते. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. ती जेव्हा घरात असते तेव्हा त्या घरात राहवत नसतं, ती जेव्हा घरातून बाहेर जाते तेव्हा मात्र त्या घरात राहवत नसतं. तर अक्षरशः तो टीचर आणि पूर्ण क्लास रडत होता. हे मूल्य, हे जे रुजवलेलं मूल्य आहे ते मला आज आठवलं. तर हे फार महत्वाचं आहे आणि ते प्रशिक्षणातून आपल्याला जर मिळालं तर ती खरोखर मला असं वाटतं की ती काळाची गरज आहे. आणि उदाहरण तेच आहे, खरं शिक्षण मी सुद्धा 2 वर्ष लेक्चरशिप केलेली आहे, पण मला केव्हा समजलं की आपण लेक्चर कधी झालो तर त्याच्यातला फरक मला समजला की लर्न अँड टीच. लर्न म्हणजे काय आणि टीच म्हणजे काय. लर्न म्हणजे आपण शिकतो, पण जेव्हा शिकवणं हे फार अवघड आहे, टीच हे फार अवघड आहे. जोपर्यंत आपल्याला समजत नाहीये बेत्रिक सहा म्हणणं म्हणणं तोपर्यंत आपण विद्यार्थ्याला काय समजून सांगणार आहे. यथाचित तथा वाचो, यथा वाचो तथाच क्रिया आहे. भगवद्गीतेत पण सांगितलेलं आहे की आपल्या अंतर्मनामध्ये काय चाललेलं आहे, मला उद्या काय शिकवायचं आहे तोपर्यंत नियोजन व्हायला पाहिजे. आपल्याला उद्या काय शिकवायचं आहे, उद्या मी कोणता लेसन घेणार आहे, काय घेणार आहे, त्याच्यासाठी आज कमी मी सुद्धा MCom B.Ed आहे, DBM आहे, सगळ्या गोष्टी मी सुद्धा B.Ed केलेलं आहे. मलाही सुद्धा याचं माहिती आहे की आपण टाचन कसं काढायचं, आज ते गोष्टी होत नाही. परंतु ते मूल्य आधारित शिक्षणामध्ये याची सुद्धा गरज आहे की मला उद्या काय शिकायचं आहे, जोपर्यंत मी त्याचं थोडंसं अध्ययन करणार नाही तर मग सहज आठवले म्हणून पाठवले अशा पद्धतीने आपण जातो. आणि आज काय शिकवायचं बाबा, आणलं इकडे तो त्यांच्याकडूनच आपण क्लासमधून बुक घेतो आणि तेच बघतो आणि शिकवून टाकतो मुलांना.
वारे माप जे आलं मनाला ते. परंतु शिक्षणाचा खरा अर्थ तो नाहीये. शिक्षणातून आम्हाला काय करायचं आहे की all round development, that is called education आहे. की शिक्षणातून प्रत्येक गोष्टीमध्ये मुलांच्या राहण्या, बोलण्या, हिंडण्या, फिरण्यापासून, मुलांच्या उठण्या बसण्यापासून आम्हाला त्याच्यामध्ये मूल्य दिसले पाहिजे, त्याच्यातला फरक दिसला पाहिजे. तर त्याला अर्थ खऱ्या अर्थानं शिक्षण म्हटलेलं आहे. आणि स्वामी विवेकानंदांनी सुद्धा शिक्षणाचा फार चांगला अर्थ सांगितलेला आहे की बुद्धीला सत्याकडे, मनाला भावनेकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण आहे. बुद्धीला सत्य म्हणजे काय की तुम्हाला मुलांना हे सांगायचं की हे सत्य, हे असत्य आहे. खरं खोटं तुम्हाला माहिती असेल की बुवा एका मुलाने अंड चोरलं तर आईनं सांगितलं की हे गोडी त्याला वाटली, ही सर्व गोष्ट माहिती आहे. पण तेच मूल्य जर त्याला समजलं असतं की चोरीचं ते अंड तू घरात आणू नको, तर ते मूल्य आधारित शिक्षण आहे. एखादा पेन जरी पडला तरी तो बाप दुसऱ्याला वापस दिला पाहिजे. हे झालं मूल्य त्याला शिकवणं, हे रुजवणं आपलं काम आहे की बुद्धीला सत्याकडे. आम्हाला रामदास स्वामी तेच म्हणतात, सांगतात की मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सर्वथा सत्य ते सत्य वाचे वधावे, मना सर्वथा मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. खरं आणि खोटंचा भेद शिकवणे हे खऱ्या अर्थानं शिक्षण आहे. म्हणून आपण चांगल्या आणि वाईट गोष्टी मुलांना शिकवल्या पाहिजे. त्याच्यामध्ये गुड टच आणि बॅड टचचा सुद्धा भाग आहे. हे शिक्षण सुद्धा महत्वाचं आहे. मुलांना गुड टच काय, बॅड टच काय, हे झालं सत्य आणि असत्य, म्हणजे बुद्धीला सत्याकडे. आणि दुसरा भाग सांगितलाय की मनाला भावनेकडे. म्हणजे काय की तुमचं मन जे आहे भावनाशील असलं पाहिजे. नेहमी मी मुलांना सांगत असतो की तुम्ही एखाद्या मौतीला गेलात आणि तिथं जर मोबाईलवर बोलू राहिला, तिथं जर हसत राहिलात, तर ती भावना कशी आहे, तो मॉब कसा आहे, याला शिक्षण म्हटलेलं नाहीये. मग स्वामी विवेकानंदांनी त्याला नॉट म्हटलेलं, शिक्षण नाही म्हणत ते. तर तुमच्या तिथं एखाद्या वाढदिवसाला गेला आणि तिथं रडकं तोंड करून बसला तर त्याला सुद्धा शिक्षण म्हटलेलं नाही. वाढदिवसाला तुमचा चेहरा स्मित हास्य पाहिजे आणि ज्या ठिकाणी मौतीला गेला त्या ठिकाणी तुमच्या भावनाशील तुमचं म्हणजे कर्तृत्व आणि जे काय जे असेल भावना त्या ठिकाणी तशा प्रगाढ झालं पाहिजे. हे खऱ्या अर्थानं शिक्षणाचा अर्थ आहे असं मला वाटतं की मुला आपल्याला भावनाशील शिक्षण देणं फार महत्वाचं आहे. की भावना महत्वाच्या आहे, मुलांना भावना समजणं, तुम्ही त्यांच्या समजून घेणं आणि त्यांना समजावणं हे सुद्धा एक शिक्षणाचा भाग आहे असं मला वाटतं. की बुद्धीला सत्याकडे, मनाला भावनेकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आज ते कमी आधारित मूल्य आधारित शिक्षण आपण म्हणतोय. आज आपल्याकडे पहिला कार्यानुभवनाचा पिरियड होत होता बघा, आता होतो की नाही मला माहिती, पण आमच्या काळात होता. आता कॉलेजला आहे ते शिका आणि काहीतरी आहे ना, कमवा आणि शिकवा योजना आहे, तर ती याच्यासाठीच आहे की जे गरीब दुबळे मुलं आहेत आणि श्रमात लाज नसली पाहिजे. आज माझं तर मी तर आमच्या शाळा कॉलेज चालवतो, मी स्वतःही जाऊन काम करतो. आज आम्ही डोंगरावर जाऊन जवळपास 3500 झाडं लावली. सर्व आम्ही स्वतः पुढाकार घेतल्याशिवाय काही होणार नाही. नाही तर बाबा आता मी टीचर आहे, मी फौजदार आहे, मी अमुक आहे, मी काय करू, होणार नाही. लक्षात ठेवा, शरीराला श्रमाकडे तुम्हाला जर मुलामध्ये ते गुण रुजवायचे असेल तर पहिलं तुम्हाला जाऊन झाडं लावावं लागेल, तुम्हाला त्या क्लासची स्वच्छता करावी लागेल. आज मी बघतो, मला फार फरक दिसलेला. शिव मॅडम आणि जिल्हाधिकारी मॅडम आल्यापासून प्रत्येक ठिकाणी स्वच्छता दिसू राहिली. आज मी काल परवा कोणत्या ऑफिसला गेलो, तुम्हाला खूप स्वच्छता वाटलेली आहे. याचं कारण आहे की आम्हाला कोणीतरी आरी टोचल्याशिवाय आम्ही, तुम्ही कोणताही महाराष्ट्रीयन भारतीय माणूस घ्या, आरी टोचल्याशिवाय काम करत नाहीये. परंतु मूल्य आधारित शिक्षणाचा अर्थ काय याच्याकडे पाहायचंच नाहीये. सबका बुरा देखने जब मैं चला, बुरा मिला न कोई, जब आपा खोजा आप में तो मुझसे बुरा न कोई. आम्ही फक्त दुसऱ्याकडेच बोट दाखवतो की ते सर आई उशिरा येतात म्हणून मी लेट येतो, मी अमकं करतो, मी ते करतो. आणि मग मुलांचं काय, मुलांकडे आम्हाला काही घेणं देणं नाहीये. लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचं आहे, मी नाव कोणाला ठेवत नाही, लक्षात ठेवा. नाव ठेवण्यासाठी नाही आलो, पण समाजाची स्थिती आपण अनुभवतो उघड्या डोळ्यांनी, लक्षात ठेवा. आज जिल्हा परिषद असेल, पंचायत असेल, कुठलं बी म्हणजे माध्यम कुठलंही विद्यालय असेल, थोडंसं का आपल्या थोडंसं विचार करण्यासारख्या गोष्टी आहे की आम्ही थोडंसं, तुम्ही सर्वांना कोणी नसतं, एखादाच व्यक्ती कांद्याची चाळ पूर्णच काही नासलेली नसते, लक्षात ठेवा. एखादाच कांदा कुठंतरी कामचोरपणा करत असतो आणि तो सर्व म्हणजे चाळ नासत असतो, तसं होता कामा नये. म्हणून आपल्याला सुद्धा मूल्य जपण्याची आवश्यकता आहे. जेव्हा आम्ही लोकांना सांगतो मूल्य, तेव्हा आता मी तुम्हाला खूप सांगू राहिलो की बाबा अरे खूप चांगलं बोलतो इथं, आणि मी जर जाऊन धाब्यावर मटण आणि चिकन आणि पार्ट्या झोडत असेल तर माझ्या मूल्याला काय अर्थ आहे, माझ्या सांगण्याला काय अर्थ आहे, लक्षात ठेवा. म्हणून सम्यक चारित्र्य जे आहे ते सुद्धा आमचं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आज मी आमच्या शाळा कॉलेजमध्ये मोबाईल बिलकुल अलाउड नाही केलेला आहे. आला की जमा, कारण तो पण तुम्ही एक घंटा बोलणार तर मुलगा तोच पाहणार, तुमचं अनुकरण करणार. मी तुम्हाला म्हणत नाहीये, एक विषय म्हणून सांगतो की आमच्या शाळेमध्ये मोबाईल जर ऑन केला तर मी त्याला 150 रुपये दंड आहे. कारण काय की तुम्हाला स्टुडंटला तुम्ही शिकवणार, एकदा आतमध्ये गेल्यानंतर त्या भावना पूर्णतः लक्षात आल्या पाहिजे. नाही तर आमचा टीचर त्यांच्यासमोर बोलतो त्याचा विषय, त्याच्यानंतर घरचा फोन आला की मूड ऑफ होतो, मग तो मुलांवर राग होतो, काय शिक्षण देणार ते आहे ते विसरून जातो रागात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या याच्यावर परिणाम करत असतात. म्हणून मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन ज्यांचं माणसाचं प्रसन्न असेल तर आपण चांगल्या मनाने शिकू शकतो, चांगल्या मनाने संस्कार करू शकतो. आणि शिकवित असताना सुद्धा आपल्याला सुद्धा गाढ ज्ञान असलं पाहिजे असं मला वाटतं. की एक गोष्ट सांगताना जसं की आपण समजा आंबा शिकवतो तर केवळ आता हे तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे की आंबा डायरेक्ट जर आता म्हणजे शिकवायचं जर लेसन तर डायरेक्ट आंबा शिकू शकता तुम्ही, पण ते जर म्हटलं की बाबा त्याला जर तुम्हाला नॉलेज द्यायचं असेल की फळाचा राजा कोण आहे, सावली कोण देतं, ते बरोबर त्यांच्या मुखातून सांगतात. हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये की फळाचा राजा कोण आहे, आंबा. आपल्याला सावली कोण देतं, हे देतं, खायला काय मिळतं, गोड गोड फळ कोण देतं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या मूल्य आधाराशी आपल्याला खऱ्या अर्थानं म्हणजे संघटित करतात. असं मला या निमित्ताने म्हणायचं आहे की आपल्याला खूप नॉलेज, एखादा विषय तुम्हाला शिकवायचा असेल जनरल नॉलेजचा तर तुम्ही जनरल नॉलेजचा असेल, म्हणजे जे काही असेल तुम्हाला स्वतःला त्याच्यामध्ये खूप नॉलेज असलं पाहिजे, तरच आपले स्टुडंट चांगले होऊ शकतात. आणि हे उदाहरण देण्यासारखं खूप आहे, परंतु कधी कधी त्याच्यामध्ये आपण कमीत कमी जास्त जास्त जर अभ्यास केला तर मला वाटतं मुलांना आपण जास्तीत जास्त खूप ज्ञान देऊ शकतो. आज जिल्हा परिषद शाळेची जरी लोक म्हणत असले की वाईट परिस्थिती आहे, परंतु खऱ्या अर्थाने मूल्य जे आहे मात्र भाषेतूनच दिलं पाहिजे ते रुजतं, याची जाणीव मला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आज तुम्ही बघितलं असेल सेलगाव सारखी शाळा आहे, इथं नंबर लावून म्हणजे जिल्हा परिषद शाळा इथं नंबर लावून आज म्हणजे मुलांचं ऍडमिशन होत नाहीये, लक्षात ठेवा. आज मी देऊळगाव राजाचं एक हायस्कूल आहे, देऊळगाव राजा हायस्कूल, त्या ठिकाणी मी जातो तिथंही सुद्धा ऍडमिशन होत नाही. परंतु आज ग्रामीण भागात जर तुम्ही गेले तर त्या शिक्षकाच्या व्यतिरिक्त 2 नाही तर 3 स्टुडंट होतात, येतात, जातात. याचं कारण आहे की आम्हाला थोडंसं आत्मपरीक्षण करण्याची सुद्धा आवश्यकता आहे तुम्हाला आणि आम्हाला. कारण आम्ही थोडंसं याच्यापासून प्रत्येकाला वाटत असतं की माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे, माझं असं झालं पाहिजे, परंतु हे सर्व करत असताना आपल्या ज्याप्रमाणे मुलगा शिकतो तसाच दुसऱ्याचा सुद्धा शिकला तर मला असं वाटतं की हे सुद्धा एक मूल्य आहे. आणि तुम्हाला तर सांगायची गरजच नाही, कारण टीचर आज समाजामध्ये सगळ्यात जास्त, जसं आमचे साहेब सांगत होते की समाजात सगळ्यात अर्थाने जर कोणी श्रेष्ठ असेल, आजही सगळ्यात जास्त व्हॅल्युएशन असेल तर माझ्या गुरुजनांना, लक्षात ठेवा. कारण भगवद्गीतेत सुद्धा सांगितलेलं आहे की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देव महेश्वरा, म्हणजे गुरुला सगळ्यात स्थान आहे आणि हे स्थान आपण निर्माण केलं पाहिजे. आज मी जिथे जातो तिथं आमचे जे काही गुरुजन आहे त्यांच्या नतमस्तक होतो, कारण मी पाहिलं की माझे गुरु त्यांच्या गुरुच्या नतमस्तक होत होते. हेच मूल्य लक्षात ठेवा, हेच मूल्य आहे, दुसरं कुठंच मूल्य नाही जगामध्ये. आपण जे वागतो, चालतो, बोलतो, जे काय आहे फॅक्टरी जे चालण्या बोलण्याची, हेच मूल्याधारित जर आपण शिक्षण प्रशिक्षण मुलांना दिलं तर याच्या सारखा दुसरा कुठलाही मार्ग नाही असं मला वाटतं. आपल्याला सर्वांना माहिती आहे की शिक्षक 40 विद्यार्थी असतात कमीत कमी एका वर्गामध्ये, त्याच्यात विद्यार्थ्याला शिक्षक सगळ्यांना समान शिकवत असतो. मृदू सबाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरे जो हृदय दया करणे जे पुत्राशी तेच दास आणि दासी तुका म्हणे काय ओरडू त्याची भगवंताच्या मूर्ती आहे. असा आमचा शिक्षक असतो, त्याच्या डोक्यामध्ये सगळे समान आहे.
माझा तसाच दुसऱ्याचा, तिसऱ्याचा, सगळे मुलं समान आहेत अशा दृष्टिकोनातून तो सर्व 40 मुलांना शिकवित असतो. त्याच्यातून कोणी इंजिनियर होतो, कोणी ढोरक्या, कोणी मोरक्या, तर कोणी डॉक्टर, तर कोणी नेता होत असतो. हे आपल्याला माहिती नसतं. परंतु झालेला रिझल्ट जो आहे तो जेव्हा आपल्याला भेटतो तेव्हा खरंच समाधान मिळतं, ते मूल्य आपल्याला मिळतं. आज मी जेव्हा जेव्हा आमच्या बदनापूरच्या हद्दीत जातो किंवा कुठेही जातो, मी आता मोर्शी साईडला एकदा तिकडं ठाणेदार होतो, सहज एकदा फोन उठवला, खूप लाईट जात होती आमची लाईट, म्हणून फोन लावला मी MSCBला. तर तिथं सहज फोन लावला, म्हणलं मी अमुक अमुक इथे ठाणेदार बोलतो. ते तिथंच सुद्धा आपला एक स्टुडंट निघाला, म्हणजे साहेब तुमचं लगेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकतो. विशेष त्यांनी लाईन दिली. आज इथं तालुक्यात फिरतो तो कुठे आपले स्टुडंट आहे, विषय तो नाही आहे. आदर मूल्य यालाच खऱ्या अर्थानं मूल्य म्हणतात. मूल्य कशाला म्हणतात? जर शिक्षक आला चालला, जर विद्यार्थी आपल्या भोवती जमले तर समजायचं की आपलं काहीतरी आपण त्यांना मूल्य दिलेलं आहे, आणि ते जर आपल्यापासून दूर चालले तर आपलं काहीतरी चुकलेलं आहे असं मला वाटतं. सबका बुरा देखने में चला, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्या जगामध्ये सगळ्यात महत्वाचं असं आहे की कबीराने सांगितलं की आए हम जगत में तब हम रोए जग हसे, ऐसी करनी कर चलो हम हसे जग रोए. की ह्या जगामध्ये एकच करा की आपल्याला एक बिरबल आणि बादशाची गोष्ट सांगतो आणि समाप्त करतो, कारण 15 ते मिनिटाचाच मी तुम्हाला अवधी दिलेला आहे. की बिरबल आणि बादशाने एकदा विचारलं की या समाज व्यवस्थेमध्ये.